आज आपण मराठी व्याकरणातील समास, समासाचे प्रकार व त्यांची काही उदाहरणे पाहणार आहोत. समास म्हणजे अनेक शब्दांपासून एक जोड शब्द तयार होण्याच्या क्रियेला समास समास असे म्हणतात. जो एक नवीन शब्द तयार होतो त्याला सामासिक शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ आई वडील हा एक सामासिक शब्द आहे. विग्रह म्हणजे सामासिक शब्द कोणत्या शब्दांपासून तयार झाला आहे हे स्पष्ट करण्यासाठी आपण त्या शब्दाची फोड करतो, त्यात अजून काही शब्दांची भर घालतो व तो शब्द विस्ताराने लिहितो. अशा फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला विग्रह असे म्हणतात. उदाहरणार्थ आई वडील हा एक सामासिक शब्द आहे, त्याचा विग्रह आई आणि वडील असा झाला आहे. समासाचे एकूण चार प्रकार आहेत. पहिला अव्ययीभाव समास, दुसरा तत्पुरुष समास, तिसरा द्वंद्व समास, चौथा बहुव्रीही समास. पहिला अव्ययीभाव समास, यात पहिले पद महत्वाचे असते आणि यात शब्दाची द्विरुक्ती झालेली असते. उदाहरणार्थ घरोघरी, याचा विग्रह प्रत्येक घरी असा होतो. दुसरा प्रतिदिन, याचा विग्रह प्रत्येक दिवशी असा होतो.
समासाचा दुसरा प्रकार तत्पुरुष समास. तत्पुरुष समास म्हणजे ज्या समासात दुसरे पद महत्वाचे असते त्याला तत्पुरुष समास असे म्हणतात. तत्पुरुष समासाचे उदाहरण विद्याधन, विद्या हेच धन. तत्पुरुष समासाचे एकूण सहा उपप्रकार आहेत. त्यातला आपण एक एक प्रकार बघणार आहोत, त्याचे नाव द्विगु समास. द्विगु समासाची व्याख्या, ज्या सामासिक शब्द शब्दामध्ये पहिले पद हे संख्या दर्शवते त्याला द्विगु समास असे म्हणतात. द्विगु समासाचे उदाहरण पंचवटी, पाच वाडांचा समूह.
समासाचा तिसरा प्रकार द्वंद्व समास. द्वंद्व समासात दोन्ही पदे महत्वाचे असतात. द्वंद्व समासाचे एकूण तीन उपप्रकार आहेत. पहिला इतरेतर द्वंद्व समास, दुसरा दुसरा वैकल्पिक द्वंद्व समास, तिसरा समाहार द्वंद्व समास. इतरेतर द्वंद्व समास ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना आणि व या विकल्प या उभय अव्ययाचा समावेश केला जातो त्यास इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. उदाहरणार्थ बहीण भाऊ याचा विग्रह बहीण आणि भाऊ असा होतो. दुसरा वैकल्पिक द्वंद्व समास ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना किंवा वा अथवा या विकल्प दाखवणाऱ्या उभयन्वयी अव्ययाचा उपयोग केला जातो त्यास वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. उदाहरणार्थ खरे खोटे, खरे त्याचा विग्रह खरे किंवा खोटे असा होतो. तिसरा समाहार द्वंद्व समास ज्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना तेथील पदांच्या अर्थाशिवाय तेथील इतर पदार्थांचा त्यात समावेश केला जातो त्यास समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. उदाहरणार्थ चहा पाणी, चहा पाणी वगैरे.
चौथा प्रकार बहुव्रीही समास आहे. बहुव्रीही समास म्हणजे या दोन्ही पदे महत्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो, त्याला बहुव्रीही समास असे म्हणतात. बहुव्रीही समासाचे उदाहरण निळकंठ, याचा विग्रह निळा आहे कंठ त्याचा आरसा तो शंकर. यात आपल्या यात आपल्याला तिसऱ्या पदाचा बोध होतो. आज आपण मराठी व्याकरणातील समास व समासाचे प्रकार हा भाग अभ्यासलेला आहे. Thank you.